आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमच्या लोकल बॉडीज मधलं आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जे आर काढला गेला या जे आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू आहे आझाद मैदान नाही तर चैत्यभूमी निवडला काय संकल्पना आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दिनदलितांचा आणि जला जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापानं आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर खरंतर तुम्ही पवारांची बरोबरी आहे केलेली आहे हे बघा अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या सपाट्यांना दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हके ऍडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पीएचडी च्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाहीत यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा कळणार महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार हे आमची ओरड आहे अरे बिंढोक माणसांच्या अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना गाव वगड्यातला शोषिताला वंचिताला ओबीसीला दलितांना भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस म्हणून आमची ओरड आहे आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय पण याची रिॲक्शन हे मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला मिळतो खरं तुम्ही असं म्हणालात की खरंतर एक विधान होत त्या विधानावरून मराठा ज्या आहेत एक मिनिटा एक मिनिटा म्हणा समाजातल्या मुली ज्या आहेत त्या आमच्याकडे रोटी बेटी व्यवहार करावा अशा पद्धतीचं विधान केले त्यानंतर टीका झाली काय हे बघा हे बघा एकोणीसशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाहीत त्यावेळी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले स्वतःच्या चुलत भावाची लेख रत्नप्रभा देवी तुकोजी वाळकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर कर्ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली अरे मी कुठं लग्न लावायला गेलो होतो आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या जा पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देतं आणि केंद्र शासन एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देतो आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहो काय अरे लागेल अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आज सामील झालेत ना हा जी आर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना कधी कायदा चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय आरक्षण वाचवण्यासाठी गाव गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दीन आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही बॅलेट मधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठे गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटी अरे त्या बांधवांना वाटू शकतं ना हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनेंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांद्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला असं लागू शकते यार आम्हाला बी एसटी मिळू शकतं नाभिक ऐका आहोर थांबा थांबा मिळायची भानगड आर ताटातलं हिसकावून घ्यायला लागलेत अंगावरची कापड काढून झालेत आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे त्या शहरामध्ये बंगलो आहे हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे जे कुणी बघितलं नाही त्याचा रंग कसला आहे माहिती नाही त्याचं माप आम्हाला बसलंय का नाही माहिती नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय माझ्या सगळ्या ओबीसी भटक्या बांधवांना माझी विनंती आहे आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या पंचायतराजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया पुढील काळात तुम्ही पवारांनी चार पवारांच्या चार आमच्या चार पिढ्या ज्या आहेत त्या पवारांनी संपवल्या शोषण केलं त्याच पवारांच्या स्टेज वरून जितेंद्र आव्हाड जे आहेत अरे जितेंद्र आव्हाड बच्चा आहे वाघाचा बच्चा आहे सांगितलं त्यांनी ओबीसी आरक्षणाचं तत्व खाली माना घालून बसले होते अजितदादा पवार आपलं शरद चंद्रजी पवारांचे आमदार खासदार नेते अशी भेट करत होते तू काय बोलतोय हे काय बोलतोय हे काय बोलतोय हे तुम्ही अरे बचडा बचडा आमचं आणि जितेंद्र आव्हाडांचं भलेही पटत नसेल भलेही आम्ही एकमेकाला बोलत नसेल पण ओबीसीचा वाघ आहे अरे सक्षण सलगर नाही आमचं जुळत त्या पवारांबरोबर आहेत म्हणून आम्हाला पटत नाही त्यांचं पण बोलली ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे मग उद्या पंकजा बोलतायत माननीय छगनरावजी भुजबळ बोलतायत एक एक माणसं बोलायला लागलीत ला आणि आम्ही अकरा पकड जातीचे लोक जर एक झालो ना तर मग मात्र सगळीच बोलायला लागतील आमच्यातली एकी एकदा दिसली ना ना का आता मी मी जर यश म्हणलं तर तुम्ही उद्या म्हणणार बघा त्यामुळे आम्ही एक आंदोलक आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांचा मल्हारराव होळकर यशवंतराव होळकरांच्या तत्वांचा बाबांचा मवाळ विचार सांगणारा आणि सगळ्या आमच्या अठरा पकड जातीतल्या महामानवांचं आता चारशे महामानव आहेत कधी कधी दोन नावं मागे येतात दोन नावं पुढं जातात कधी पुढे येतात कधी पुढं अरे गोरा कुंभार आहे आमची चोखा मेळा आहे आमची संत जनाबाई आहे हा महाराष्ट्र आहे हे समतेच तत्व आहे आणि आमच्या महामानवांचे विचार आमचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत हे आम्ही महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देत आहोत बीड मध्ये मोर्चा झाला या बीडच्या मोर्चा मध्ये धनंजय मुंडे असं म्हणाले की वंजारा आणि बंजारा हे एकच आहे त्यावरून बंजारा समाजातील लोकांनी थोडासा नाराजी व्यक्त केलेली आहे पण मग हे प्रत्यक्षात बघा हे बघा हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीच्या संघटना बनवत आल्या असत्या ना जातीवरनं आरक्षण देता आलं असतं ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट निर्माण नाही केले क्लास निर्माण केला क्लास त्यामुळे जाती जातीमध्ये भांडू नका दादा हो तुमच्या भांडणामुळे इथल्या आमदारांनी खासदारांनी तालुक्याच्या ठिकाणी हजार हजार कोटी रुपयाची माया गोळा केली सत्तेमधन पैसा आणि पैशामधन सत्ता आणि तुमचं पुन्हा आरक्षण गेलं बेपत्ता सगळ्या लोकांना एकत्र आणणार जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा नारा। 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 बघा मला सांगा गावातील व्यक्तीला एका द्वारे जर कास्ट सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण बर नातेसंबंधातील व्यक्तीला मग कोणता नातेसंबंध आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्च बरोबर झालेलं उद्या एखाद्या सी बांधवानं आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न केलं तर मग त्याच्या नातेसंबंधाला ना, उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही एसीचं आरक्षण देणार का त्यामुळे हा जो जी आर आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा जी, जी, जी आर आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि जी आर चार ओळीचा आहे ज्या प्रस्तावने मध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलाय आणि जी आर मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय हा कॉन्ट्राडिक्ट जी आर आहे हा ओबीसीचा आरक्षण संपवणारा जी आर आहे आणि बेजबाबदार ज्या विखे समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं बनवलेला हा बेकायदा जी आर आहे याचा लिगल आहे पण याच जे आरच्या माध्यमातनं ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे मात्र ओबीसीना सांगणं माझं आहे सुनावणीमध्ये सन्मान्य न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं आहे तुम्ही असं म्हणाला की जो आहे तो त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या माध्यमातून बोगस ओबीसी आरक्षण देऊन त्यांना तिथे जेडपीचं सदस्य केलं हे केलं काय नक्की आरोप आहे काय केलं अरे विखे पाटील म्हणजे सोन्याचा चमचा जन्म तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस कारखान्याशिवाय आणि वायनरी शिवाय यांनी केले काय अरे या माणसाने कधी उसाच्या दरावर चळवळी उभी केली का शेतकऱ्यांची के नाही पाण्याच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का नाही दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का नाही ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का नाही यांना सोशल जस्टिस म्हणजे काय ते कशाबरोबर खातात ते आंबटका तुरट हे या विखेंना माहीत असायचं काय कारण आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसांना काय संबंध विखे पाटलांचा त्यामुळं हे बेकायदा बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फडून टाकलेला आहे